नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या युट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या पाचव्या म्हणजेच रवीच्या अंमलाखाली, सूर्याच्या अंमलाखाली येणाऱ्या सिंह राशीच्या सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा, अंतर्दशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते, मिळेल हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. मंडळी, असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात थोड्याफार फरकाने, आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं सुंदर असं परिपूर्ण नियोजन आणि लक्ष ठेवू शकता महिन्याच्या या सगळ्या योजनांवर. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, म्हणून व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत आवर्जून पहा. मंडळी, सप्टेंबर या सप्टेंबर महिन्याचा जर आपण विचार केला आपल्या राशीसाठी तर आपल्या राशीचा जो स्वामी ग्रह आहे रवी, हा सोळा सप्टेंबर पर्यंत कुंडलीच्या पहिल्या घरातून म्हणजे आपल्याच सिंह राशीमधून गोचर भ्रमण करत राहणार आहे. व त्यानंतर कुंडलीच्या दुसऱ्या घरात, ज्याला धनस्थान, कुटुंबस्थान, वाचास्थान म्हणून ओळखलं जातं, त्यामधून भ्रमण करत राहणार आहे त्याच्या पुढच्या महिन्यात महिन्यासाठी. त्यामुळे याही महिन्यामध्ये आपण आपली राहून गेलेली जी काही महत्त्वाची व्यवहाराची कामं असतील ती पूर्ण करण्यासाठी वेळ देऊ शकता, तसं नियोजन अवश्य करू शकता. तसेच आपल्या व आपल्या कुटुंबाच्या आर्थिक आणि सामाजिक प्रगतीसाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्याच्या विचारात असाल किंवा तयारी करत असाल तर अवश्य आपण आपलं ॲक्शन मोड वाढवू शकता. तसेच या महिन्यामध्ये मंगळ, बुध, शुक्र या ग्रहांची साथ सुद्धा आपल्या राशीला उत्तम मिळत राहणार आहे, ज्यामुळे नोकरदार, गुंतवणूकदार, व्यावसायिक अशा सगळ्याच मंडळींना हा महिना शुभ आणि लाभाचा राहील. इम्पोर्ट एक्सपोर्ट, कलाकौशल्य, क्रीडा, मेडिकल, लॉ, कायदा, सरकारी क्षेत्र, जमीन जुमला, machinery, engineering, banking, marketing, social media, event management अशा बऱ्याचशा विषयामध्ये आपल्या कार्याचा जो काही आवाका आहे तो वाढवण्यासाठी किंवा या कार्यात नवीन संधी घेण्यासाठी हा महिना उत्तम साथ देईल. तसेच ज्यांना या क्षेत्रात पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी, करिअर सुरू करायचं आहे त्यांच्यासाठी किंवा सुरू असलेल्या याच क्षेत्रातल्या करिअरमध्ये वाढ करायची आहे त्यांनी अवश्य या महिन्यात त्या दृष्टीने आपले प्रयत्न सुरू करायला, निर्णय घ्यायला हरकत नाही. इंजिनिअरिंग, कायदा, हॉटेल मॅनेजमेंट अशा विषयामध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा हा महिना शुभ परिणाम देणारा राहील विद्याभ्यासाच्या बाबतीत.
तर ज्यांना सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, आध्यात्मिक अशा क्षेत्रामध्ये आपल्या करिअरची नव्याने सुरुवात करायची किंवा काहीतरी नवीन योजना अंमलामध्ये आणायची, त्यांनी अवश्य आपल्या मुहूर्ताचा नारळ या महिन्यात वाढवायला हवा. असा सुंदर आणि लाभदोक लाभदायक ग्रहयोग या महिन्यात जुळून आलेला आहे. आपल्या राशीच्या पालकवर्गांनी मुलांच्या भवितव्यासाठी काही महत्त्वपूर्ण न्याय निर्णय घ्यायचे असल्यास अवश्य विचार करू शकता, निर्णयाची अंमलबजावणी करू शकता. फक्त मुलांशी जो संवाद आहे तो साधताना वाद होणार नाहीत, थोडं त्यांचंही म्हणणं काय आहे ते ऐकून घेतल्यास बरं राहील. भूमी, भवन, वाहन यामध्ये खरेदी करणार असल्यास महिन्याचा पहिला पंधरवडा लाभाचा आहे. तर काही जुने थांबून राहिलेले जागेचे व्यवहार पहिल्या पंधरवड्यात पूर्ण करण्यासाठी योग्य ती पावलं आपण उचलणं आवश्यक आहे. आरोग्याच्या बाबतीत पोटाचे आजार या महिन्यात सांभाळावेच लागतील. संतती, प्रेमसंबंध, विवाह यासाठी हा महिना शुभ आणि अनुकूल वातावरणाचा फायदा लाभ मिळवून देईल. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून मेसेज करून आम्ही कशा प्रकारे करत असतो आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या. ती माहिती संपूर्ण वाचा, समजून घ्या आणि नंतर अवश्य आपले अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन जे आहे ते फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आपणही आमच्याकडून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपल्या घर बसल्या मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. आणि यासाठी जो आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे nine eight nine two one five six one six three, हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. चला पुढे सरकूया शेअर मार्केटच्या गुंतवणुकीच्या विषयाकडे. या महिन्यामध्ये शेअर मार्केटमध्ये finance, pharma, banking, logistic, I T, F M C G, defence, power, engineering ही बरीचशी सेक्टर आहेत जी गुंतवणुकीसाठी आपल्याला शुभ राहतील. अर्थात आपल्या योग्य अशा जाणकार गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला घ्यायला विसरू नका. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम लाभ मिळवून द्यायला मदत करेल. तर ज्यांना नवीन डिमॅट अकाउंट सुरू करायचं आहे किंवा मुलांच्या नावाने नवीन अकाउंट्स किंवा गुंतवणूक सुरू करायची आहे त्यांच्यासाठी हा महिना शुभ आहे. तर म्हणजे ही होती या सप्टेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम मासिक राशी भविष्य आपल्या सिंह राशीसाठी. आता मंडळी आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वाचं ते म्हणजे दैनंदिन राशीफळ, अगदी एक ते तीस सप्टेंबर या संपूर्ण तीस दिवसाचं. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस जरा अजून चांगले, सहज आणि सोप्या पद्धतीने समजायला मदत मिळेल. महिन्याचा पहिलाच दिवस एक सप्टेंबर, घरगुती मुद्द्यांवर जरा आपल्या चिंता वाढवणारा दिवस, मात्र भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्रीसाठी प्रयत्न केल्यास शुभ दिवस. दोन तीन सप्टेंबर एखादी मोठी गुंतवणूक करणं, खरेदी विक्री करणं यासाठी अनुकूलता वाढवणारे दिवस. विद्यार्थी, गुंतवणूकदार यांच्यासाठी शुभ परिणाम देणारे दिवस. चार पाच सप्टेंबर थोडं आपल्या आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका.
तसेच आपल्या विरोधकांच्या कामावर जरा जातीने लक्ष द्या. हाताखाली काम करणाऱ्या आपल्या मंडळींना सांभाळून घ्या. तर काही क्षुल्लक गोष्टींकडे कानाडोळा आणि दुर्लक्ष करा, म्हणजे मानसिक शांतता मिळेल. सहा, सात, आठ सप्टेंबर व्यापारी वर्गासाठी शुभ आणि लाभ देणारे हे दिवस. आपल्या व्यवसायावर, आपल्या कार्यावर लक्ष केंद्रित करा. व्यवसाय संदर्भातले महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर अवश्य घेऊ शकता. कोर्ट कचेरीच्या कामासाठी हे दिवस शुभ आहेत. उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी प्रयत्न करताय तर बऱ्यापैकी लाभ पदरात पडेल. नऊ दहा सप्टेंबर आरोग्य, गुंतवणूक, महत्त्वाचे व्यवहार थोडेसे सांभाळून करा, काटेकोरपणे करा. अकरा ते सोळा सप्टेंबर हे पुढचे सहा दिवस मात्र कार्याला भाग्याची साथ देण्याकरता उत्तम लाभदायक दिवस. मित्रपरिवार, सहकारी यांची आपल्या कामाच्या ठिकाणी चांगली मदत होईल, मार्गदर्शन सुद्धा मिळेल. एखादी धार्मिक यात्रा, मांगलिक कार्य या काळात करण्याचं नियोजन, प्रयोजन, आयोजन असल्यास उत्तम प्रतिसाद मिळेल आणि कार्य यशस्वी होईल. नोकरदार मंडळींसाठी नोकरीच्या संदर्भात नवीन निर्णय घ्यायला शुभ दिवस. काही चांगल्या बातम्या या दिवसात कानावर सुद्धा येतील. सतरा अठरा सप्टेंबर हे दोन दिवस मात्र जरा व्यवहारामध्ये सांभाळून राहा. देवाणघेवाण करण्यासाठी थोडे प्रतिकूल दिवस असल्यामुळे महत्त्वाच्या गोष्टींचे निर्णय टाळलेले उत्तम. प्रवासामध्ये आपल्या मौल्यवान वस्तूंची आणि आरोग्याची सुद्धा काळजी घ्यावी लागेल. एकोणीस ते सव्वीस सप्टेंबर हे पुढचे आठ दिवस नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी शुभ, आनंद आणि उत्साह वाढवणारे दिवस. स्वतःच्या व कार्याच्या अनुषंगाने कुटुंबासाठी महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर या दिवसात अवश्य घेऊ शकता. मानसन्मान, पतप्रतिष्ठा यांची लाभ प्राप्ती होण्यासाठी संधी मिळवून देणारे दिवस. कुटुंब, भावंड यांच्याबरोबर वेळ आनंदात जाईल. जवळपासची एखादी सहल कुटुंबासोबत जर प्लॅन करताय किंवा एखादी धार्मिक यात्रा अवश्य करा. नोकरी व्यवसायानिमित्त जवळपासचे प्रवास सुद्धा घडतील. सत्तावीस अठ्ठावीस सप्टेंबर हे पुढचे दोन दिवस थोडंसं घरगुती वातावरणातून मानसिक चिंता थोड्या वाढताना दिसते. त्यामुळे मानसिक शांतता मानसिक शांतता सांभाळावी लागेल. आध्यात्मिक वातावरणामध्ये राहा. आणि महिन्याचे शेवटचे दोन दिवस एकोणतीस तीस सप्टेंबर विद्यार्थी, नोकरदार अशा मंडळींसाठी उत्तम, महत्त्वाच्या कामाचा विस्तार आरंभ करण्यासाठी शुभ दिवस. तर मंडळी, हे होते एक ते तीस सप्टेंबर महिन्यातले दिवस, दैनंदिन राशीफळ. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी नवग्रहाची उपासना अवश्य वाढवा. यासाठी रोज नवग्रह स्तोत्राचं पठण करा. तर रविग्रहाचा जो मंत्र आहे ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य करा. मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची सप्टेंबर महिन्यातील मासिक राशी भविष्य व दैनंदिन राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. म्हणजे आपल्याला सुद्धा विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून आमचा त्याचा स्क्रीनशॉट आणि आपला संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याचप्रमाणे श्री सप्तशती गुरुचरित्र सार एकशे एक्कावन्न रुपये, तर अष्टोत्तर शतनामावली एकशे एक्कावन्न रुपये. यामध्ये चोवीस देवदेवतांची एकशे आठ नावं संकलित केलेली आहेत. मंडळी, आपल्याला ही पुस्तकं मागवायची असेल तर अवश्य एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध प्रकारचे रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला मागवायची तर व्हॉट्सअप करा, माहिती जाणून घ्या, आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत, हे सुद्धा आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर अवश्य व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि ऑर्डर बुक करा. त्याची माहिती सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेच. मंडळी, असा हा सिंह राशीसाठी सप्टेंबर महिना आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि गणपती बाप्पाच्या शुभ आशीर्वादाचा राहो ही गणेशाच्या चरणी प्रार्थना. कळावी लोभय असावा. धन्यवाद.